विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, अन्न पुरवठा निरीक्षक 26 feb रोजी जेवढेही प्रश्न आपणाकडे आले आहेत त्यावर आधारित आपण 50+ प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि तुम्हाला सांगायला आनंद होतोय की जे आपली स्पेशल GK प्रश्न, जे आपले 4000+ प्रश्न आहेत त्यातूनच विद्यार्थी मित्रांनो मॅक्झिमम प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले आहेत. तर ज्यांचा पेपर बाकी असेल त्यांनी लगेचच राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, मिक्स सामान्य ज्ञान असे एकूण 4000+ प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले. रिवाईज करून जा, 2 तासामध्ये चांगल्या पद्धतीने रिव्हिजन होऊन जाईल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर मेसेज करा. त्याच पद्धतीने कोणाला जर चालू घडामोडी पाहिजे असेल तर चालू घडामोडी देखील आपल्याकडे आहेत, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. चालू घडामोडीवर देखील खूप सारा विद्यार्थी मित्रांनो परीक्षेत भर देण्यात आला आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करायचं आहे. तर व्हिडिओ सुरू करायचा आहे, कोणत्याही टाइमपास नसणार आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट एकच आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट करा I am ready. तर प्रश्न विचारण्यात आला होता, 1928च्या बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? राईट आन्सर आहे सरदार वल्लभभाई पटेल यांनी 1928च्या बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व केले आहेत. नेक्स्ट, निवडणूक आयोगामध्ये 2 अतिरिक्त आयुक्तांची नेमणूक केव्हापासून करतात? तर ही जी नेमणूक आहे ती 16 ऑक्टोबर 1989 पासून केली जाते. नेक्स्ट, कोकणी भाषेचा समावेश राज्यघटनेच्या सूचीमध्ये केव्हा करण्यात आला होता? राईट आन्सर आहे 20 ऑगस्ट 1992ला. त्यानंतर सतलज नदी व काली नदी यांच्या दरम्यान असलेल्या हिमालयाच्या भागाला कोणता हिमालय म्हणतात? राईट आन्सर आहे कुमाऊ हिमालय. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्याचे केंद्रशासित प्रदेशाचे लिंग गुणोत्तर 1000पेक्षा जास्त आहे? तर राज्य आहे केरळ आणि केंद्रशासित प्रदेश आहे पुदुचेरी. तर लक्षात घ्या, आपण प्रश्न एक्झॅक्ट असाच प्रश्न असेल का सांगू शकत नाही, परंतु जेवढी माहिती भेटली त्यानुसार आपण प्रश्न डिझाईन केले, नक्की फायदा होईल. रिच लाईक अस हे पुस्तक कोणी लिहिले? राईट आन्सर आहे नयनतारा सहगल. भारतामध्ये ecourts.government.in हे पोर्टल कधी सुरू करण्यात आले? तर हे सुरू करण्यात आलं आहे 7 ऑगस्ट 2013मध्ये. 2023चा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? तर तो मिळाला आहे पियरे ऑगस्टिनी, फेरेंच क्राउसज, एनी एल हुलियर यांना. भारतामध्ये सतनामिक चळवळ कोणी सुरू केली? तर ती सुरू केली आहे घासीदास यांनी. फुलीच हा सण कोणत्या राज्यात साजरा करतात? तर हिमाचल प्रदेशमध्ये हा सण साजरा केला जातो. 2023 साली US open पुरुष एकेरी स्पर्धा कोणी जिंकली? तर ती जिंकली आहे नोवाक जोकोविच यांनी.
सरहुल उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर तो साजरा केला जातो झारखंड राज्यामध्ये. 2023 सालचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर राईट आन्सर आहे प्रोफेसर क्लोडिया गोल्डिन यांना. कोणत्या राज्यात लोकसभा मतदारसंघ 30पेक्षा जास्त आहेत? राईट आन्सर आहे उत्तर प्रदेश आणि बिहार. उत्तर प्रदेशची कॅपिटल आहे लखनौ, मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ. बिहारची कॅपिटल आहे पटना. कोणत्या राज्यात शहरी लोकसंख्येत स्त्रियांची संख्या 1000पेक्षा जास्त आहे? तर राईट आन्सर आहे गोवा. मोढेरा सूर्यमंदिर कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे गुजरात राज्यामध्ये. स्फटिकजन्य खडक कोणत्या प्रकारचा खडक आहे? तर तो आहे रूपांतरित खडक. क्रॉनिकल ऑफ कॉर्प्स बिअरर पुस्तक कोणी लिहिले? तर ते लिहिले आहे सायरस मिस्त्री यांनी. सिखो और कमाओ योजना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते? तर मंत्रालय आहे कौशल्य विकास मंत्रालय. सिंधू नदीची उपनदी कोणती आहे? तर ती आहे श्योक, झास्कर आणि गिलगिट ह्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. आशियाई क्रीडा स्पर्धा 2023मध्ये भारताने तिरंदाजीमध्ये किती पदके जिंकली? तर राईट आन्सर आहे 5 सुवर्ण, 2 रौप्य आणि 2 कांस्य पदक जिंकली आहेत. ऑस्ट्रेलिया क्रिकेट संघाचे कितव्या वेळेस ICC स्पर्धेची अंतिम फेरी गाठली आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी 13. त्यानंतर नेक्स्ट, वर्ल्ड सायन्स डे कधी साजरा करण्यात येतो? तर तो साजरा करण्यात येतो 10 नोव्हेंबर रोजी. The Economical History of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी RC Dutt. People's education सोसायटीची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी बॉम्बे असोसिएशन. इसवी सन 1899मध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी सदाशिव निळकंठ जोशी यांनी केले. महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण आहेत? तर ते आहेत ऑप्शन क्रमांक सी लोकमान्य टिळक. बंगालची फाळणी रद्द करण्याची घोषणा कोणत्या साली करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे ऑप्शन क्रमांक डी 1911मध्ये. सुधारक वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर ते सुरू केले आहे ऑप्शन क्रमांक सी गोपाळ गणेश आगरकर यांनी. आणि हे जेवढे प्रश्न बघतोय ते आपल्या सामान्य ज्ञान जी सिरीज आहे त्यातीलच आहे. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर मेसेज करा. तुम्ही पुढच्याही एक्झाममध्ये नक्कीच तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. विष्णुबुवा ब्रह्मचारी या नावाने कोणाला ओळखले जाते? राईट आन्सर आहे विष्णू भिकाजी गोखले यांना. महार वतन बिल कोणी मांडले? तर ते मांडले आहेत पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. जागतिक शांततेचे महादूत म्हणून कोणाला ओळखले जाते? राईट आन्सर आहे महात्मा गांधी यांना.
अखिल भारतीय समता सैनिक दल कोणी स्थापन केले? तर ते केले आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. कोल्हापूर संस्थानात कोणत्या वर्षी सत्यशोधक समाजशाळा सुरू करण्यात आली? राईट आन्सर आहे 1913मध्ये. मुरुड फंडाची स्थापना कोणी केली? ती केली आहे महर्षी कर्वे यांनी. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर तो झाला आहे ऑप्शन क्रमांक ए, मुंबई या ठिकाणी. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी देवदासी प्रथेविरुद्ध परिषद कोठे भरवली होती? तर ती भरवली आहे मुंबई या ठिकाणी. सोलापूर जिल्ह्यात हुतात्मा दिन केव्हा साजरा केला जातो? तर तो केला जातो 12 जानेवारी रोजी. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने कमी वेळात आपण एकूण 50 प्रश्न बघितले आहेत. तर लगेचच व्हिडिओला लाईक करा. ज्याही विद्यार्थी मित्रांनी स्पेशल GK प्रश्न घेतले नसेल त्यांनी लगेचच परचेस करा आणि तयारीला सुरुवात करा. Thank you.